नमस्कार, मी Sanjeev Dattatray Sakharkar, executive member, Maharashtra Mandal Ghana, West Africa. Marathi भाषा, संस्कृती आणि परंपरेवर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती आहे. मी मराठी असल्याचा मला नेहमीच अभिमान वाटतो आणि मराठीसाठी काम करणाऱ्या विचारसरणीच्या व्यक्तींशी जोडले जाण्याची मला आवड आहे. साहित्य, कला, इतिहास याबद्दल मला विशेष रस असून जागतिक स्तरावर मराठी समुदायाशी अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण करण्यास मी नेहमीच उत्सुक असतो. विश्व मराठी संमेलन हे फक्त एक आयोजन नाही, तर जागतिक मराठी समाजाला एकत्र आणणारे एक आंदोलन आहे. या उत्सवामध्ये सामील होण्याचा माझा उद्देश म्हणजे मराठी भाषा, संस्कृतीवरील प्रेम असलेल्या लोकांशी जोडले जाणे. संमेलनामधून माझी अपेक्षा म्हणजे विचारप्रवर्तक चर्चा अनुभवणे, सांस्कृतिक कला प्रकारांची ओळख करून घेणे, सहकार्याच्या नवीन संधी शोधणे आणि आपल्या समुदायाच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण चर्चांमध्ये योगदान देणे. हे व्यासपीठ आपली परंपरा पुन्हा शोधण्याच्या व साजरी करण्याची संधी प्रदान करते आणि आधुनिक काळातील आव्हाने व आकांक्षावर प्रकाश टाकते. सांस्कृतिक दिग्गजांशी संवाद साधण्याची व समकालीन समस्यांचे आकलन करण्याची आणि मराठी प्रवासातील प्रेरणादायी कथा ऐकण्याची मला उत्सुकता आहे. मराठी अस्मिता जपण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक व्यक्तीची महत्त्वाची भूमिका असते, असे मी मानतो. विश्व मराठी संमेलनात मी पुढीलप्रमाणे योगदान देणार आहे. चर्चांमध्ये सक्रिय सहभाग, माझ्या दृष्टिकोनातून नवीन नवीन विचार मांडणे, जागतिक पातळीवरील विविध मराठी समाजांमधील अंतर भरून काढून एकतेला चालना देणे, मराठी साहित्य, कला परंपरांना प्रो प्रोत्साहन देण्यासाठी उपक्रमांना पाठिंबा देणे, जेणेकरून ते तरुण पिढीपर्यंत पोचतील. जागतिक मराठी समुदायासाठी फायदेशीर असे अर्थपूर्ण प्रकल्प निर्माण करण्यासाठी सहकार्याने नवीन मार्ग शोधणे. सक्रिय सहभागातून मी सकारात्मक परिणाम घडू घडवून आणण्याचा आणि मराठी संस्कृतीला पुढील पिढ्यांसाठी जपण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.